कोल्हापूरच्या छोट्या शिलेदाराची प्रेरणादायी गोष्ट. कोल्हापूर रंकाळा ते फुलवाडी नाका रोडवर संध्याकाळच्या वेळी दररोज एक अत्यंत प्रेरणादायी आणि स्वाभिमानी चित्र कोल्हापूरकरांना पाहायला मिळते. शालेय गणवेशातील एक विद्यार्थी फुटपाथवर बसून अत्यंत मेहनतीने मोड आलेली कडधान्य विकत असतो. खेळाच्या वयातही हा छोटा शिलेदार केवळ कुटुंबाला हातभार लावत नाहीये, तर स्वावलंबन, शिक्षण आणि कुटुंबाप्रती जबाबदारी यांचा एक आदर्श घालून देत आहे. शाळा, अभ्यास आणि स्वाभिमानी संघर्ष. हा विद्यार्थी दररोज आपली शाळा आणि अभ्यास पूर्ण झाल्यावर सायंकाळी सुमारे सकाळचे 7:30 ते रात्री सकाळचे 10:30 या वेळेत आपला व्यवसाय करतो. त्याचे वडील, आई आणि बहीणही कष्टाने कुटुंबाला आधार देत आहेत. घरातील सर्व लोक कष्ट करत असताना आपण फक्त बसणे त्याला पटले नाही. या एका विचारातून त्याने इतक्या लहान वयातच मेहनतीचा मार्ग स्वीकारला. तो केवळ कुटुंबाच्या गरजांसाठी नाही, तर आपल्या भविष्याच्या शिक्षणासाठी स्वतःच्या वाटेचे कष्ट उचलत आहे. आर्थिक मदतीला.